एरंडोल शहरात 25 सप्टेंबर रोजी सकाळी आणि संध्याकाळी झालेल्या मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत केलं. शहरातील मेन रोडला पुराचे स्वरूप प्राप्त झाले होते. यात अनेक वाहनधारकांची दुचाकी वाहने अक्षरशः वाहून जातानाचं चित्र दिसून आलंय. परतीच्या पावसाने एरंडोलकरांना पुरतं हैराण केल्याचं चित्र झालेल्या पावसानं दाखवलंय. 24 तारखेला रात्री मुसळधार सुरू झालेला पाऊस 25 तारखेच्या सकाळी काही अंशी थांबल्याने एरंडोलकर सुखावले होते. मात्र संध्याकाळी सुरू झालेल्या मुसळधार पावसात मात्र शहरातील मेन रोडला पुराचे स्वरूप प्राप्त झाले. यावेळी रस्त्याने जाणारे काही तर दुकानासमोर उभी असलेली वाहने अक्षरशः वाहून जात होती. नागरिक त्या वाहनांना अडवण्याचा प्रयत्न करीत होते, तरी देखील पाण्याच्या प्रवाहामुळे ते थांबत नव्हते. जाणकारांच्या मते एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस त्यांनी पहिल्यांदाच बघितला असल्याचं सांगितलंय. तर काहींच्या मते शहरात पावसात साचलेल्या पाण्याची व्यवस्थित निघण्यासाठी उपाययोजना नाही. दरम्यान एरंडोल परिसरात एकूण 55 मिमी पावसाची नोंद करण्यात आली आहे. तर शेतातील शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असल्याचं शेतकरी राकेश चौधरी, अरुण पाटील अशा अनेक शेतकऱ्यांनी सांगितलंय. आम्हाला तो योग्य मोबदला मिळावा अशी मागणी देखील शेतकऱ्यांनी केली आहे. जनजागर मराठीसाठी उमेश महाजन, एरंडोल.